नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आज रोजी आपलं जे लोडिंग चालू आहे ते रक्तीचंदनाच्या 8 बाय 10च्या बॅगमधील म्हणजेच 2 वर्षाच्या रोपांचं लोडिंग चालू आहे. आणि बघू शकतो की हे कशा पद्धतीनं आपण व्यवस्थित थप्पी लावून रोपं भरायचं चालू आहे. आणि ही रोपं म्हटली तर सोलापूर साईडला जात आहेत. तर मित्रांनो, बघू शकतो की आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी, सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. तर मित्रांनो, बघू शकतो की रक्तीचंदन म्हटलं तर बांधाला आपण 8-8, 9-9 फुटाला लावू शकतोय. प्लॉटमध्ये लावत असेल तर आपण 10 बाय 10वर प्लांटेशन करू शकतोय. एकरी 450 ते 500 रोपं बसतात आणि येणाऱ्या 15 वर्षामध्ये, 12 ते 15 वर्षामध्ये आपण याला कटिंग करू शकतो. एक झाड 1 ते 1.5 लाखाच्या घरात जाते मित्रांनो. रक्तीचंदन म्हटलं तर याला डिमांड जास्त आहे, कारण रक्तीचंदनाचे जे उपयोग आहेत ते जास्त आहेत की रक्तीचंदनचं जी साल आहे झाडाची ती चहा त्याचा बनवला जातो त्याच्या पावडर करून. तसंच रगात बावली असेल, कॉस्मॅटिकमध्ये यूज असेल, तर असं एक ना अनेक उपयोग आहेत. आयुर्वेदामध्ये सुद्धा याला एक चांगलं स्थान आहे. तर मित्रांनो, असं हे भरपूर पैसे मिळवून देणारं आणि शाश्वत असं हे जे पीक आहे ते रक्तीचंदनाचं आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा डेली अपडेट मिळाल. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.